ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचं समालोचन, भाग तिसरा. आशयाच्या दृष्टीने तिसरा भाग आहे स्वधर्म पालनाचा उपदेश. भगवंतांनी अर्जुनाला उपदेश करताना सुरुवातीला आत्म्याचे अमरत्व, देहाचे क्षणभंगुरत्व इत्यादी मुद्दे मांडले. याचे कारण एकच होतं की अर्जुनाच्या प्रथम शोकाचं निरसन करायचं, कारण प्रथम शोकाचा निरास होऊन मन स्वच्छ झाल्याशिवाय त्याच्यावर कर्मयोगाचा परिणाम झाला नसता. आत्मा अमर असून देह विनाशी आहे व देहाला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो ही गोष्ट अर्जुनाला पटली. पण आत्मा अमर आहे म्हणून कोणीही उठून कुणालाही ठार मारावं का? भीष्मद्रोणादिकांचा मृत्यू त्यांच्या प्रारब्धाप्रमाणे जेव्हा होणार असेल तेव्हा होईल, पण त्यासाठी आपणच का जबाबदार ठरावं? या शंकेचे निराकरण वरील उपदेशाने झाले नव्हते. म्हणून श्रीकृष्णांनी त्याला स्वधर्मोचित आचरणाचा उपदेश एकूण तीन मुद्द्याच्या आधारे केलेला आहे. पहिला मुद्दा आहे, अर्जुन क्षत्रिय होता आणि धर्मयुद्ध करणे त्याचे कर्तव्य होते. महाभारतीय युद्ध हे न्याय हक्काकरता होणारे धर्मयुद्ध होते. संधीचे सर्व प्रयत्न थकल्यानंतरच शेवटी हा युद्धाचा पर्याय पांडवांनी नाईलाजानं स्वीकारलेला होता. तेव्हा आता ऐनवेळी रणातून माघार घेऊन चालणार नव्हतं. आता ऐनवेळी जर अर्जुन कौरवांच्या बद्दल करुणा येऊन युद्धातून परत फिरला असता तर सर्व लोकांनी असंच मानलं असतं की कौरवांचं मोठं सैन्य पाहून पराजयाच्या भीतीनं अर्जुन युद्धातून परत फिरला. त्यामुळे त्याने आजपर्यंत मिळवलेली कीर्ती धुळीस मिळाली असती. पूर्वी जो सर्वांना अर्जुनाच्या पराक्रमाबद्दल आदर आणि दबदबा होता तोही त्याच्या या कृत्यामुळे नाहीसा झाला असता. लोक त्याला क्षुद्र समजू लागले असते व त्याच्याबद्दल भलते सलते बोलले असते आणि संभावित मनुष्याला अपकीर्ती ही मरणापेक्षाही दुःखदायक असते. दुसरी गोष्ट सांगितली की क्षत्रियाला धर्मयुद्ध करायला मिळणं यासारखी दुसरी चांगली गोष्ट नाही, कारण अशा युद्धामुळे जय किंवा पराजय झाला तरी त्याचा फायदाच असतो. युद्धात मृत्यू आला तर स्वर्गप्राप्ती होते आणि विजय मिळाला तर पृथ्वीचे राज्य उपभोगायला मिळते. श्रीकृष्णांच्या बोलण्यात तिसरा मुद्दा होता की अर्जुनाला वाटत होतं की युद्धात गुरुजनांचा वध करावा लागणार असल्यामुळं आपल्याला पाप लागेल, पण धर्मयुद्ध करून पाप लागत नाही, तर केले नाही तरच पाप लागते असे श्रीकृष्णांनी स्पष्ट करून सांगितले. या अध्यायाचा चौथा भाग आहे सूत्ररूपाने कर्मयोगाचा उपदेश. सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो या अडतीसाव्या श्लोकापासून निर्लेप कर्मयोगाच्या उपदेशाला श्रीकृष्णाने प्रारंभ केलेला आहे. येथे कर्मयोगाला बीजभूत असणारी चौदा सूत्रेच भगवंतांनी सांगितलेली आहेत आणि पुढे अठराव्या अध्यायाच्या अखेरीपर्यंत त्या तत्वज्ञानाचा विस्तार झालेला आहे. ही चौदा सूत्रे कोणती ते आपण कर्मयोगाच्या समालोचनाच्या वेळी पाहिलं आहे. कर्मयोगाचे आचरण करून सुद्धा मोक्षप्राप्ती करून घेता येते हे श्रीकृष्णांना अर्जुनाच्या मनावर ठसवायचं होतं.
आणि त्यासाठी सुखदुःखांबद्दल समबुद्धी ठेवून कर्म करायची आहे. एका दृष्टीनं कर्मसन्यासाच्या मार्गापेक्षा कर्मयोग हा सुलभ आहे. कारण कर्मसन्यास स्वीकारला की सर्वच जीवन पद्धती बदलते, कारण तिथे कर्तव्य कर्मातच बदल होतो. पण कर्मयोगात कर्तव्यात बदल होत नसून त्यामागील मनोरचनेत बदल करायचा असतो. कर्मसन्यासाप्रमाणे कर्मयोगात कोणतेही निर्बंध नसतात. कर्तव्यानुरोधाने बुद्धीचा एकच निश्चय झालेला असल्यामुळं कर्मयोगाच्या बुद्धीला फाटे फुटत नाहीत. कारण कर्मयोगामध्ये कर्माला प्राधान्य नसून त्यामागील बुद्धीला प्राधान्य आहे. वेदांनी अनेक प्रकारच्या कर्मांचा निर्देश केलेला आहे, पण वेद सुद्धा त्रिगुणात्मक आहेत. सात्विक, राजस, तामस अशी सर्व प्रकारची माणसे समाजात असतात. त्या त्या लोकांना वेगवेगळी कर्मे वेदात सांगितलेली आहेत. म्हणून सर्वच कर्मांचे आपण आचरण करायला हवं असं नाही. त्यातील सात्विक कर्मे करण्यावरच मनुष्याने भर दिला पाहिजे. आपल्याला उपयोगी भाग जो वेदात सांगितलेला आहे त्याचा अवश्य स्वीकार करावा, अनावश्यक भागाचा त्याग करावा. दुसरी गोष्ट म्हणजे वेद कर्म कर अशी आज्ञा देतो, पण त्याचे फळ पण स्वीकार असं काही तो अधिकारवाणीनं सांगू शकत नाही. तेव्हा वेदांनी सांगितलेली कर्मे ती सुद्धा सात्विक असतील तर अवश्य करावीत, पण त्यांच्या फळाची इच्छा धरू नये. तेव्हा समत्व योगात स्थित होऊन कर्म करणे योग्य आहे. म्हणजे कर्मफळाची आसक्ती सोडून व यशापयशाविषयी समत्व बुद्धी बाळगून कर्तव्य कर्मे करावीत. कारण कर्मयोगात कर्माला प्राधान्य नसून त्यामागील बुद्धीला प्राधान्य आहे. म्हणजे कर्म कोणते केले हे महत्वाचं नसून ते कसं केलं, कोणत्या भावनेनं केलं याला महत्व आहे. समत्व बुद्धीने केलेल्या कर्मामुळे पाप किंवा पुण्य दोन्ही लागत नाही. म्हणून समत्व बुद्धीने कर्मे करावीत. अशा रीतीने कर्मे केली की कर्मयोगी लौकिक आणि पारलौकिक विषयोपभोगांच्या जाळ्यातून सुटून शांती अनुभवतात व पदम गच्छन्त्य नामयम संसार बंधापासून मुक्त होऊन अनामय पद प्राप्त करून घेतात. गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचा पाचवा भाग आहे स्थितप्रज्ञाचा. समत्व बुद्धीने कर्मे करणारा मनुष्य हा स्थितप्रज्ञ असतो. त्याची मनशांती कोणत्याही कारणानं ढळत नाही. असं श्रीकृष्णाकडून ऐकल्यावर अर्जुनाला स्थितप्रज्ञ कसा असतो याविषयी उत्सुकता निर्माण झाली व त्याने श्रीकृष्णांना स्थितप्रज्ञ कसा असतो ते विचारले. म्हणून श्रीकृष्णांनी स्थितप्रज्ञ मनुष्याच्या वर्णनास प्रारंभ केला. काम्य कर्मांचा कंटाळा वाटून मनाची समाधानी वृत्ती होणे याला स्थितप्रज्ञता म्हणतात. स्थितप्रज्ञाची लक्षणे सांगताना भगवंत म्हणतात की त्याने सर्व कामनांचा त्याग केलेला असतो व तो आत्मसाक्षात्काराने परमानंदात संतुष्ट असतो. दुःखाने तो विषण्ण होत नाही व सुखच मिळवण्याचा त्याचा अट्टहासही नसतो. विषय लालसा, भय, क्रोध इत्यादी विकार त्याच्या ठाई नसतात. तो अनासक्त असतो. यदृच्छेने प्राप्त झालेल्या सुखदुःखांविषयी तो हर्ष किंवा खेद मानत नाही.
कासवाप्रमाणे त्याने आपली इंद्रिये विषयोपभोगांपासून आवरून धरलेली असतात. त्याची इंद्रिये विषयोपभोगांपासून परावृत्त झालेली असतातच, पण आत्मसाक्षात्कार झालेला असल्यामुळं त्याची विषय सेवनाची त्याची विषय सेवनाची वासना सुद्धा नाहीशी झालेली असते. विषयांच्या चिंतनाने सुद्धा मनुष्याचा बुद्धिनाश होतो हे समजून तो ईश्वरैकनिष्ठ झालेला असतो. इंद्रिये आपल्या कह्यात ठेवून तो विषयांचे सेवन करीत असला तरी त्याचे चित्त स्वाधीन असल्यामुळं त्याचे मनसमाधान टिकून राहिलेले असते. सुखदुःखाचे कितीही प्रसंग आले तरी तो अविचल असतो. सर्व लोक इंद्रियांच्या विषयांमध्ये रमतात, तेच जीवन मानतात. उलट स्थितप्रज्ञ इंद्रियांच्या विषयात रमत नाही. अशा प्रकारे सर्व कामनांचा त्याग करून जो मनुष्य निर्मम, निरहंकार व निस्पृह झालेला असतो त्या स्थितप्रज्ञालाच चित्ताची अखंड शांती प्राप्त झालेली असते. हीच जीवनमुक्त अथवा ब्राह्मी स्थिती आहे. एकूण स्थितप्रज्ञाच्या वर्णनात श्रीकृष्णाने इंद्रिय निग्रह करण्यावर भर दिलेला आहे. स्थितप्रज्ञाचे वर्णन करीत असताना श्रीकृष्णाने अंतर्बाह्य इंद्रिय निग्रहाची आवश्यकता प्रतिपादन केलेली आहे. त्यात मनाचं चांचल्य घालवून चित्तैकाग्र्य साधण्यासाठी मन ईश्वरनिष्ठ करावे, म्हणजे युक्त आसीत मत्परः, आणि आत्मसाक्षात्कारामुळे विषयोपभोगाची आवड समूळ नष्ट होते असे महत्वाचे दोन उल्लेख आलेले आहेत. या दोन्ही गोष्टी कर्मयोगासाठी आवश्यक आहेत. परमेश्वराच्या उपासनेमुळे निष्काम कर्म करण्याची प्रेरणा मिळते व सर्व कर्मे ईश्वरार्पण करण्याची सवय लागते. त्यामुळे कर्माचे निष्कामत्व सिद्ध होते. म्हणून कर्मयोगात भक्तियोगाचा समावेश भगवंतांनी केलेला आहे. ईश्वर चरणी मन इतके तल्लीन झाले पाहिजे की क्षुद्र विषयांची मनाला आठवणच होणार नाही. आत्मसाक्षात्काराशिवाय वैराग्य आढळ होत नाही. म्हणून कर्मयोगाने आत्मवान झाले पाहिजे. अंतर्बाह्य इंद्रिय निग्रहानं निर्द्वंद्व, नित्यसत्वस्थ असं झालं पाहिजे. ईश्वराच्या भक्तीनं निर्योगक्षेम व या सर्वांचा परिपाक जे त्रिगुणातीतत्व ते यामुळे साध्य होऊ शकतं. अशा प्रकारे निर्द्वंद्व, नित्यसत्वस्थ, निर्योगक्षेम, आत्मवान व निस्त्रैगुण्य हे पंचेचाळीसाव्या श्लोकात भगवंतांनी मोक्षप्राप्तीची पाच साधने सूत्र रूपाने सांगितली. पुढे तीन ते पंधरा अध्यायांपर्यंत शमदमादी गुणांच्या सहाय्याने ईशभक्ती व आत्मज्ञान कसे प्राप्त करून घ्यायचे त्याचे विवेचन केलेले आहे. अठराव्या अध्यायात गीतेतील सर्व तत्वज्ञान सार रूपाने सांगितले व या दुसऱ्या अध्यायात त्याची सूत्र रूपाने मांडणी केलेली आहे. म्हणूनच मधुसूदन सरस्वतींनी या अध्यायाला सर्व गीतार्थ सूत्रण असे जे नाव दिलेले आहे ते यथार्थ आहे. स्थितप्रज्ञाच्या वर्णनाने गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचा शेवट झालेला आहे. आता आपण ज्ञानेश्वरीच्या समालोचनाकडे वळू.